नाद शेतीचा नाद बैलांच्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. ही तुम्ही म्हैस बघू शकता. ही म्हैस विकायची आहे आणि ही म्हैस सांभाळायला द्यायची आहे. आपण म्हैस दाखवू पूर्ण. ह्या साईडनं म्हैस आण बाळा जा.
Sir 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 sir
ही बघू शकता म्हैस, हे कास बीस बघा. चल
sir.
हॅलो त्या साईडला चल. म्हस बी का हां. ही म्हस ही म्हस विकायची आहे. आपल्यासोबत मालक आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती घेऊ. नमस्कार दादा, तुमचं चॅनलवरती स्वागत. तुमचं नाव सांगा.
नितीन इंगवले,
मुक्काम पोस्ट, तालुका
केडगाव, सातारा, जिल्हा सातारा.
तालुका बी सातारा आणि जिल्हा पण सातारा. ह्यांची म्हस आहे बघा, ही म्हस विकायची. आता ह्या म्हशीची दुभती किती झाल्यात?
तिसरं दुखतं आता होणार होणार.
तिसरं दुभतं आहे. आता ही म्हस गाभण आहे का काय?
गाभण आहे, दहा महिना चालले, दहावा महिना चालू आहे.
दहावा महिना आहे बघा, ही म्हस गाभण आहे. ज्यांना कोणालाही म्हस घ्यायची असेल तर त्यांनी मालकांशी थेट संपर्क साधावा आणि ही म्हस आपल्याला सांभाळायला द्यायची आहे. ह्याच्या अगोदर काय काय झाले म्हशीला?
दोन्ही रेडच झालेत.
बरं, आता दोन्ही रेड झालत्या. बरं, म्हणजे हां, म्हणजे चांगले दोन्ही बघा मंडळी रेड झालत्या.
रेड आहे, रेड आहे, रेड आहे. नाही, रेड आहे.
आणि आता ही म्हस दूध किती देते?
पाच पाच लिटर दूध देते.
एका टायमाला पाच.
हां,
एका टायमाला पाच म्हणजे दिवसाचं दहा लिटर दूध हे देते. खाय प्यायला म्हस कशी काय?
चांगले, एक नंबर आहे.
चांगली एक नंबर खाय प्यायला म्हस आहे. ज्यांना कोणालाही म्हस घ्यायची असेल तर त्यांनी मालकांशी थेट संपर्क साधावा. ही म्हस कुठल्या जातीची येईल?
दुगल दुगल.
दुगलमधली आहे म्हस ही. तुमचा नंबर सांगा.
त्र्याण्णव बावीस शेहेचाळीस पस्तीस शेहेचाळीस.
त्र्याण्णव बावीस सेहेचाळीस पस्तीस सेहेचाळीस ह्या क्रमांकाला संपर्क साधा. ज्यांना कोणाला म्हस घ्यायची असेल त्यांनी फोन लावा. मालक आणि घेणाऱ्यामध्ये हा व्यवहार होईल. चॅनल कुठल्याही गोष्टीला जबाब जबाबदार राहणार नाही. ज्यांना कोणाला म्हस घ्यायची असेल त्यांनी थेट संपर्क साधावा. धन्यवाद.